जप करायचा म्हटले की त्यासाठी जपमाळ वापरली जाते. जपमाळ वेगवेगळ्या प्रकारची असते. तुळशीची जपमाळ, रुद्राक्षांची जपमाळ, स्फटिकांची जपमाळ, रक्तचंदनाची जपमाळ, कमळगट्ट्याची जपमाळ अशा वेगवेगळ्या माळा वेगवेगळे जप करण्यासाठी वापरली जाते. जपमाळ कोणतीही असो, पण जप करतानाचे नियम मात्र सर्वत्र सारखेच आहेत. ते कोणते नियम आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हा सर्वांचे माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर स्वागत करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून त्यावरील ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला मिळतील व पाहता येतील. तर जपमाळ हातात घेतली की पहिला प्रश्न पडतो, यामध्ये एकशे आठ मणीच का असतात? त्याहून जास्त किंवा कमी मणी का नसतात? तर तुम्हाला माहिती आहे की राशींची एकूण संख्या आहे बारा व ग्रहांची एकूण संख्या आहे नऊ. आपल्या जीवनामध्ये या राशींचा व ग्रहांचा प्रभाव पडत असतो. जर आपण बारा गुणिले नऊ केले तर उत्तर येते एकशे आठ. म्हणजे जेव्हा आपण एक माळ जप करणार आहोत तेव्हा ज्या कोणत्या देवाचा देवीचा जप करणार आहे तो एकशे आठ वेळा होणार आहे आणि तोच या बारा राशींना व नऊ ग्रहांना शांत करणार आहे. म्हणून या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. जपामध्ये खूप ताकद आहे. जप केल्याने त्याचा चांगला प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. जप केल्याने मन अगदी खूप प्रसन्न होते, दिवसभर मन शांत राहते. आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण होण्यासाठी जपाचा खूप फायदा होतो. आपल्यामधील, आपल्या अवतीभोवती असणारी नकारात्मकता जपामुळे निघून जाते. त्यामुळे जप करण्यासाठी थोडा वेळ हा काढावाच लागेल. आपण मोबाईलवर व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुकचे पोस्ट, मेसेज पाहत राहिलो तर किती वेळ जातो हे आपल्यालाच कळत नाही. त्यातील थोडा वेळ जपासाठी वापरण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्हाला जाणून बुजून मला करायचंच आहे म्हणून जपासाठी वेळ काढावा लागेल. नंतर तुम्हाला एवढी सवय लागेल की जप केल्याविना तुम्हाला चैन पडणार नाही. अन्यथा आपले काहीतरी काम राहिल्यासारखे, चुकल्यासारखे वाटेल. आता प्रत्येकाकडे किती वेळ आहे त्यानुसार तुम्ही जप करू शकता. कोणी एक माळ, कोणी तीन माळ, कोणी पाच, सात, तर कोणी अकरा माळ जप करते. पण अकरा माळ जप करणे हे अत्युत्तम आहे. आता अकरा माळी जप का करायचा, कशासाठी करायचा? तर जी पहिली माळ असते ती असते आपल्या गुरूंसाठी, दुसरी माळ असते आपल्या जन्मदात्या मातेसाठी म्हणजे आईसाठी, तिसरी माळ पित्यासाठी म्हणजे वडिलांसाठी, चौथी माळ असते पितरांसाठी. पुढील सहा माळा या षड्रिपूसाठी असतात, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूसाठी असतात. हे षड्रिपू आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये बाधा आणू शकतात. त्या बाधा येऊ नयेत म्हणून पाचव्या माळेपासून दहाव्या माळेपर्यंत हा जप या षड्रिपूसाठी केला जातो. इथेपर्यंत दहा माळा पूर्ण होतात आणि राहिलेली अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. आता आपण पाहणार आहोत जप कुठे करायचा आणि जपमाळेचे नियम काय.
तर पहिला जो नियम आहे तो जप शक्यतो बसायला आसन घेऊन त्यावर मांडी घालून ताट बसून करायचा आहे. पण समजा कोणी वृद्ध आहे, अपंग आहे किंवा पायाचे वगैरे ऑपरेशन झाले आहे, मांडी घालून बसता येत नाही, अशा व्यक्तीने खुर्चीत बसून जप केला तरी काही हरकत नाही. जप करताना डोळे बंद करावे किंवा ते जमत नसेल तर देवाकडे पाहत जप केला तरी चालेल. म्हणजे काय, तर जप करताना तुमचे मन एकाग्र हवे, मनामध्ये इतर कोणतेही विचार नको आहेत. पुढचा नियम आहे, जप करताना उच्चार स्पष्ट असावेत. कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नये. उच्चार स्पष्ट असावे म्हणजे मोठ्याने, दुसऱ्यांना ऐकू जाईल, पुटपुटत असा नव्हे. अगदी मनातल्या मनात जप केला तरी चालेल. पण तुम्ही ज्या कोणत्या देवाच्या, भगवंताच्या नावाचा जप करताय ते नाम, तो जप स्पष्ट असावा. मोठ्याने पुटपुटत जप करण्यापेक्षा मनातल्या मनात एकाग्र चित्तेने केलेल्या जपाचे पुण्य सहस्त्रपटीने मिळते. पुढचा नियम आहे, जपमाळ नाकाला, पोटाच्या खालच्या भागाला तसेच जमिनीला लागू नये याची काळजी घ्यावी. तसेच असे म्हटले जाते की जपमाळ कोणाला दिसू नये, त्यासाठी काही जण जपमाळेसाठी मिळणाऱ्या पिशवीचा वापर करतात, जिला गोमुखी म्हणतात. तुम्हीही ती वापरू शकता. पुढचा नियम आहे, एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी, म्हणजे तुमची जपमाळ दुसऱ्याला द्यायची नाही आणि द्यावीच लागली तर नंतर ती तुम्ही वापरताना त्यावर गोमूत्र शिंपडून वापरावी. जपमाळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी, ती इथे तिथे कुठेही ठेवू नये. आता आपण पाहणार आहोत जप कसा करावा. तर प्रथम ही जपमाळ पहा. तर या जपमाळेमध्ये हा जो दिसतो, जो लाल धाग्या शेजारी आहे त्याला म्हणायचं मेरुमणी. तर जप सुरू करताना मेरुमणीनंतर येणाऱ्या पहिल्या मणीपासून सुरुवात करायची आहे. मेरुमणीवर जप करायचा नसतो. माळ जपताना तर्जनीचे म्हणजेच अंगठ्या शेजारील बोटाचा कधीही स्पर्श करू नये. तसेच जपमाळेला करंगळीनेही स्पर्श करू नये. तर जपमाळ करंगळी शेजारील म्हणजे चार नंबरच्या बोटावर ठेवावी. अंगठा व करंगळी शेजारील बोटामध्ये माळ धरावी व मधल्या बोटाने एक एक मणी ओढावा. काही जण जपमाळ चार नंबरच्या बोटावर ठेवून अंगठा व मधल्या बोटाने एक एक मणी ओढतात, ते सुद्धा चालू शकेल. एका मण्याला एकच मंत्र म्हणायचा असतो. माळ ओढत ओढत तुम्ही मेरुमणीपर्यंत आला की तुमची एक माळ पूर्ण होते. पण इथे तुम्ही कधीही मेरुमणी ओलांडू नये. तर ज्यावेळी मेरुमणी जवळ येईल तेव्हा जपमाळ उलटून घ्यावी व पुन्हा जपाला सुरुवात करावी.
आता पाहूया जप करतानाच्या तीन महत्त्वाच्या गोष्टी. तर त्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत सातत्य, नियम व श्रद्धा. सातत्य म्हणजे दररोज. आज जप केला की परत चार दिवसांनी, परत आठ दिवसांनी असे नको, तर दररोज म्हणजे दररोज जप केला पाहिजे, तरच तुम्हाला त्याचे चांगले फायदे मिळतील. दुसरी गोष्ट आहे नियम. जपमाळेचे नियम आहेत ते काही अवघड नाहीत, साधे सोपे आहेत. दररोज केले तर अंगवळणी पडतात, त्यामुळे जे काही नियम आहेत त्यानुसार जप करा. तिसरे आहे श्रद्धा. श्रद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. श्रद्धेने तुम्ही भले एक माळ करा, ती नक्कीच देवापर्यंत पोहोचेल. पण मनामध्ये श्रद्धा नसताना तुम्ही कितीही माळा जप केला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. नाहीतर मनी नाही भाव आणि देवा मला पाव अशीच अवस्था होणार आहे, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने जप करा व प्रचिती घ्या, अनुभव अनुभवा. तर अशी ही होती जप आणि जपमाळेबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत Shree Swami Samarth.